ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं त्या पक्षात, हे स्वा फक्त त्यांच्या स्वार्थासाठी चालले, जनतेसाठी काय चाललेलंच नाही.
मोदींचं काम बाद आहे असू दे, चांगलं असू दे, मोदीला फक्त सत्ता मिळवायची आहे, दुसरं काही नाही.
हे सांगतात हो, आता मी फायद्यासाठी ह्याच्या जनतेच्या विकासासाठी निघालोय, ह्याच्यासाठी निघालोय, सगळी लबाडी आहे, जनतेला फसवायचं चालू आहे.
ते आपल्या स्वार्थासाठी, लोकांच्यासाठी त्यांनी काय सुद्धा करत नाही.
त्यांनी विकासासाठी म्हणून जे केलं, विकासाचं काम बाजूला आणि स्वतःचाच विकास करायला लागले ती. जनतेचा किंवा ह्याचा कोणाचा विकास नाही, शेतकऱ्यांचा नाही, कोणाचा नाही, मजुरांचा नाही, कोणाचा हे नाही. काय करायचं, जनता त्यांना जागा दाखवणार हो.
मोदींच्या मार्गदर्शनाखाली देशाचं एक नंबरला चाललाय.
तर काय काय एक नंबर चालतंय मोदीचं. हम करोसे कायदा मोदी आणि तो अमित शहा दोघं नाही. हे हम करोसे कायदा काय माणसातलं काय नाही त्यांच्याकडे. अजित पवार त्या काय ईडीच्या यानंच पळालाय. चांगलं केलं त्याने.
बोला, आता तुम्ही बघितलं असेल, खरोखर एकमेकाचे कट्टर विरोधक असतील तरी देखील ते अचानक दुसऱ्या दिवशी एका खुर्चीला खुर्ची लावून बसतात. मग काय असतं नेमकं वाटतंय?
एकमेका स्वार्थासाठी जाते बसतात.
बर.
आता मी तुमच्या संगत आहे, मला नाही स्वार्थ मिळाला तर मी यांच्या संग जाणार हो.
बर.
अशी प्रकृती आता सध्या चालू आहे. काय मग त्यातनं तुमचं राष्ट्रवादी असू दे किंवा कुठलंही काँग्रेस असू दे,
आम्हाला काय वाटतं माहिती आहे काय?
आता आम्ही कोण निवडून, म्हणजे आता कोण त्यातला चांगला उभा राहतोय आणि कुठं नवीन नेतृत्व काय मिळतंय हे आम्ही बघणार आता.